नमस्कार शेतकरी मित्रांनो, Organic Mahiti यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच करून घ्या, बेल नोटिफिकेशनला क्लिक करा. चला तर मग व्हिडिओ सुरू करूया. आजचा व्हिडिओ शेतकऱ्यांसाठी अत्यंत महत्त्वाचा आहे, खास करून आमच्या नांदेड जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी अत्यंत महत्त्वाचा आहे. आमच्या नांदेड जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी अत्यंत महत्त्वाचा आहे. आपला निधी, आपला जे पीक विम्याचा जे अडकलेला निधी आहे ते अजूनपर्यंत मिळालेला नाही व त्याचं वाटप पण सुरू झालं नाही. त्याची संपूर्ण सविस्तर माहिती या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत, घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर आमच्या व्हिडिओला शेवटपर्यंत पहा. आमच्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच करून घ्या, अत्यंत महत्त्वाचे. आणि खोट्या माहितीला बळी पडू नका शेतकरी मित्रांनो, तुमच्यासाठी, फक्त तुमच्यासाठी, खोट्या माहितीला बळी पडू नका. कारण आपल्या नांदेड जिल्ह्याचा पीक विमा आपल्या नांदेड जिल्ह्याचा पीक विमा कमीत कमी वीस दिवस तर लागू शकतं, त्याच्यापेक्षा जास्त दिवस लागू शकतं, पण सध्या आपल्या नांदेड जिल्ह्याचा पीक विमा वाटप होणार नाही, कारण त्यांना निधीच मिळालेला नाही. पीक विमा कंपनीला निधी मिळालेला नाही. अनेक जिल्ह्याचे पीक विम्याचे वाटप सुरू करण्यात आलेले आहेत, जसे की लातूर जिल्हा, त्यात आपला नांदेड जिल्ह्याचा जे निधी आहे तो सध्या आणि कंपनीला मिळालेला नाही, सध्या तरी कंपनीकडे मिळालेला नाही. जे दोन हजार बावीसचं जे राहिलेलं पेमेंट आहे ते पेमेंट मात्र आज होणार आहे. ज्यांचे त्रुटीमध्ये फॉर्म आलेले होते दोन हजार बावीसमध्ये त्यांचे आधार सीडिंग आधार सीडिंग असलेले बँक अकाउंट, म्हणजेच की आधार लिंक असलेलं बँक अकाउंट, सीडिंग असलेलं बँक अकाउंट त्यांनी घेऊन त्याच्यामध्ये ट्रान्सफर करणार आहेत. आज चार पाच वाजेपर्यंत होऊन जाईल प्रक्रिया हे संपूर्ण. त्याची सविस्तर माहिती घेण्याचा प्रयत्न करणार आहोत या व्हिडिओमध्ये आपण. शेतकरी मित्रांनो, तुमच्यासाठी अत्यंत महत्त्वाची आणि कामाची माहिती आहे आपल्या Organic Mahiti यूट्यूब चॅनलमध्ये. चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच करून घ्या, बेल नोटिफिकेशनला क्लिक करा. आता जाणून घेणार आहोत की विमा कंपनीचे अधिकारी यांनी काय माहिती आपल्याला दिली आहे, सविस्तर माहिती दिलेली आहे त्यांनी. पुढील प्रमाणे माहिती अशी आहे की सर्व जाणून घेऊया. चला.
हॅलो.
हॅलो, हा जी.
हा सर, मी केंद्रे बोलालो. हॅलो.
ऐकालो, बोला की.
ते पीक विम्याचं वाटप सुरू झालं का नांदेड जिल्ह्यात सर?
नाही सर, अजून राज्य शासनाचा जो आहे की नाही राहिलेला आहे की नाही हप्ता अजून प्राप्त झालेला नाही कंपनीला, त्याच्यामुळे हे की नाही ते अजून काही झालेलं नाही सर.
हा हम्म. म्हणजे निधी आला नाही का सर?
नाही ना सर.
चालतं चालतं. लातूर जिल्ह्यात वाटप चालू आहे वाटतं सध्या.
कसं आहे, आपण इतर जिल्ह्याचं कंपॅरिझन करण्यात करतो का नाही, आपल्या जिल्ह्याचं दरवर्षी साडेचारशे पाचशे कोटी राहतं, त्यांचं कमी असेल आणि त्यांना जे सबसिडी मिळालेली आहे पहिली आता ते त्याच्यामध्ये बसत असेल, त्याच्यामुळे त्यांचं वाटप झालं असेल.
हम्म हम्म हम्म. हम्म हम्म होय की सर. तरी पण आपले एक आठ पंधरा दिवसात होऊन जाईल का सर?
तर आता ते सबसिडी येण्यावर आहे. आता त्याच्याबद्दल आपल्याला काय अंदाजा लावता येईना.
हां.
जरी सबसिडी आली समजा तर आपल्या जवळपास नांदेड जिल्ह्याचं आहे की नाही साडेबारा तेरा लाख आपले ऍप्लिकेशन आहेत.
हां. हां.
हा म्हणजे जवळपास एक आठ लाख शेतकरी धरू आपण.
हं, हं, हं.
हा तर ते सगळं प्रोसेस करायला आहे की ना सबसिडी आल्याच्या पुढच्या पंधरा दिवस टाइम जातो त्याच्यामध्ये.
होय की. हां. हं, हं, हं. चालते. Thank you हां सर.
ठीक आहे. बघा, आज एक काय पेमेंट जाणार आहे, त्याच्यामुळे शेतकऱ्यांमध्ये संभ्रम निर्माण होऊ शकतो.
हां.
कारण का दोन हजार बावीस पासून काही शेतकऱ्यांचे एक ना बँक खाते अनव्हेरीफाय होते.
हं, हं, हं.
काही शेतकऱ्यांना एकही हप्ता गेला नव्हता दोन हजार बावीस ला तेवीस ला. हा त्यांचा आज एक जवळपास चार कोटीचं पेमेंट आहे.
हं, हं, हं.
हा तर ते आज संध्याकाळपर्यंत ते पेमेंट लागेल.
हं, हं, हं.
हा तर त्याच्यामुळं <coughs> संभ्रम होऊ नये म्हणून सांगतो.
ओके, चालते. ओके ओके.
ठीक आहे.
दोन टप्प्यात मधला आहे म्हणजे सर.
तालुका कुठला आपला?
हॅलो.
हा हा
दोन हजार बावीस आणि तेवीस चोवीस साठी आहे का फक्त?
काय काय
त्याचे म्हणजे विमा एकाच वर्षासाठी येणार आहे का दोन वर्ष काढला?
नाही ना, पहिलं तर सगळं झालं की आपलं बावीस तेवीस ते झाले, पण काही शेतकऱ्यांचे बँक खाते त्रुटीत होते.
हां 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 हां
आता आम्हाला शासनाने ते बँक खाते की नाही आधारशी लिंक असलेले दिलेत.
हां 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 हां.
ते पेमेंट आता इथे पेमेंटच्या आधी फायनल करायला लागलो आम्ही.
ओके, चालते.
आता दोन हजार चोवीसचा तेवढा आपला विषय बाकी आहे, तो सबसिडीवर आहे डिपेंड.
होय की. बरं, किती टक्के येणार आहे सर रक्कम काही अंदाजे?
सर आता टक्केवारी असं सांगताय ना, कारण का याच्यामध्ये यावर्षी वेगवेगळे घटक होते, लोकलाइज होतं, नंतर त्याच्यामध्ये <laughs> एक सप्टेंबर ते आठ सप्टेंबर मध्ये आहे की नाही काय म्हणतात पूर्वसूचनाचं प्रमाण जास्त होतं, ते सॅम्पल सर्वे केले होते ते आहे, नंतर आपला अग्रिम रक्कम आहे.
होय की. हां. होय की.
हा तर हे सगळं एकत्रच वन टाइमच वाटायचं चाललंय.
हं, हं, हं,
तर त्याच्यामध्ये आता वेगवेगळ्या घटकानुसार आहे की नाही टक्केवारी आपल्याला आता तो तुर्तास सांगता येणार.
हं. ओके, चालते.
तालुका कुठला
तालुका कंधार सर.
सर? आता पुढच्या वर्षीपासून ही स्कीम बंद व्हायली, त्याच्याबद्दल काहीतरी शेतकऱ्यांनी काही बोलणंच नाही व्हायना झालं कोणाचं.
ओके, स्कीम बंदच होणार आहे सर?
म्हणजे पूर्वीसारखी होणार आहे. आता या वेगवेगळ्या घटकांतर्गत जे शेतकऱ्यांना लाभ व्हायचा चांगला
हां हां हां
ते सगळे घटक शासनाने बंद करायचा निर्णय घेतला.
हां
आता एक रुपया आपण बंद होणार आहे. आता मग जवळपास शेतकऱ्यांना बाराशे तेराशे रुपये भरायला लागतील
हां हां असं आहे का?
हेक्टरी. पण ते उत्पन्नावर आधारितच आहे की नाही, जे लाभ मिळायचा मिळेल.
हां हां हां
पण आपलं उंबरवट्टा उत्पन्न जिल्ह्याचं एवढं कमी आहे की पुढचे दोन चार वर्ष तर हे की नाही शेतकऱ्यांना त्याच्यातून एकही रुपया लाभ मिळण्याची शक्यता दिसत नाही.
हां हां हां. ओके, आता काही ना काही करावं पाहिजे ना सर शेतकऱ्यांनी,
शेतकऱ्यांनी करायला पाहिजे, नाही तर ते एकदा आहे की नाही मंत्रिमंडळात जर त्याच्यावर निर्णय झाला अवघड आहे.
तर अवघड आहे.
आता बघा की आपली सत्तर टक्के आहे की नाही अर्थव्यवस्था आपण म्हणतो याच्यावर आहे, शेतीवर.
होय होय की होय की.
आणि शेतकऱ्यांच्या स्कीम आहे की नाही बदल किंवा त्याच्यात आहे की नाही बंद करण्याचं आहे की नाही चाललंय आता सध्या.
हं, हं, हं.
तर काहीतरी झालं पाहिजे, शेतकऱ्यांनी की नाही थोडा आवाज उठवला पाहिजे याच्यावर.
होय की सर.
आहे की नाही?
चालेल, ओके, thank you sir. हां, माहिती.